पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
महाराष्ट्रात स्त्री संतांची महती खूप मोठी आहे. याचाच उलगडा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत डॉक्टर श्रुती वडगबाळकर मॅडम. तर चला तर बघूया स्त्री संतांची महती.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर श्रुतिश्री वडगबाळकर. मी सोलापुरातील पद्मशाली शिक्षण संस्था संचलित AR Burla महिला महाविद्यालयामध्ये 30 वर्ष मराठी विभाग प्रमुख म्हणून कार्यरत होते. सध्या मी निवृत्त आहे आणि आता मी महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा सोलापूर यांची सध्या अध्यक्ष आहे. आपल्याला माहितीच आहे की सध्या सगळीकडेच पंढरपूरच्या वारीचे वेध लागलेले आहेत. नुकतीच सोलापुरामध्ये संत गजानन महाराजांची पालखी येऊन गेली. आज सगळीकडेच महाराष्ट्रातले तमाम लोक वारकरी सोलापूर जिल्ह्यामध्ये दाखल झालेले आहेत. आज पंढरपुरामध्ये लाखो वारकरी पांडुरंगाच्या दर्शनासाठी आलेले आहेत आणि सगळीकडेच एक भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं आहे. आपण महाराष्ट्रामध्ये आहोत आणि या पंढरपूर सोलापूर जिल्ह्यामधले आहोत, ही खरं तर आपल्या दृष्टीने खूप भाग्याची गोष्ट आहे. पंढरपूरचा पांडुरंग विठ्ठल हा अखिल महाराष्ट्राचं उपास्य दैवत आहे. गेल्या 800 वर्षापासून आपल्याला माहिती आहे की लाखो वारकरी ऊन, वारा, पाऊस यांची तमा न बाळगता चालत पंढरपूरला येतात. मग पूर्वी एक निवडक पालख्या होत्या, परंतु आज आपण बघतो की शेकडो पालख्या, दिंड्या आपल्याला आज पंढरपुरामध्ये येत आहेत आणि ह्यामध्ये सगळ्यांना आनंद आहे. या पालख्यांसाठी कोणी कुणाला बोलवत नाही, कोणी कुणाला आमंत्रण देत नाही. याचं कारण आहे की आपल्या या महाराष्ट्रातील संतांनी जी एक भक्तीची पताका इथे रोवली आहे, भक्तीची परंपरा निर्माण केलेली आहे, त्या परंपरेमुळे आज आपण या पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी, पंढरपूरला जाण्यासाठी एका अनिवार्य ओढीने आपण सगळेजणच तिथे जात असतो. ही भक्तीची जी पेठ आहे, ही भक्तीची जी परंपरा आहे, या परंपरेचा विचार आपण केला पाहिजे. खरं तर आज परिस्थिती अशी आहे की आपण बघतो आहोत की खूप अस्वस्थता आहे, माणसाला कळत नाही आहे काय करावं आणि काय नाही. अशा परिस्थितीमध्ये आपल्या संतांनी जो आपल्याला एक मार्ग आखून दिलेला आहे त्या मार्गाचा आपण विचार केला पाहिजे. आपल्याला माहिती आहे की भागवत धर्म म्हणजेच वारकरी पंथ. वारकरी पंथाचं वैशिष्ट्य काय आहे, तर वारकरी पंथामध्ये प्रत्येकाने आषाढी आणि कार्तिकीची वारी तर केलीच पाहिजे. गोपीचंदनाचा टिळा लावला पाहिजे, गळ्यात तुळशीची माळ घातली पाहिजे, रामकृष्ण हरीचा जप केला पाहिजे, एकादशीचं व्रत केलं पाहिजे, तुळशीला महत्त्व दिलं पाहिजे. आणि आपल्याला माहिती आहे की सगळे वारकरी हे करतात. गळ्यात एकदा जर माळ घातली तर तुमच्यावर अनेक बंधनं येतात, तुम्हाला व्यसन करता येत नाही, तुम्हाला वाईट वागता येत नाही. आणि ह्या परंपरेमुळेच आज आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण बघतो आहोत की एक प्रकारची समाधानता, एक प्रकारचा आनंद आहे. वारीमध्ये जर तुम्ही बघितलं तर या वारीमध्ये तुम्ही तुमचं नाव, गाव, धर्म, जात सगळं विसरून जाता. फक्त आपण एकच असतो आणि ते म्हणजे माऊली. प्रत्येकजण एकमेकांना दुसऱ्यांना बोलवताना सुद्धा तुमच्या नाव विचारत नाहीत, कुठले आहात विचारत नाही, माऊली या नावाने संबोधलं जातं. आणि यांची एक परंपरा आहे की जर समजा तुम्ही एखाद्याला नमस्कार केला तर तोही तुम्हाला उलटा नमस्कार करतो. ही विनम्रता असेल, ही समानता असेल, ही भक्ती असेल, ही आम्हाला वारकरी संप्रदायाने शिकवली. आणि ज्ञानदेवानी रचिला पाया, संत बहिणाबाईंनी अभंग लिहिलेला आहे की ज्ञानदेवे रचिला पाया, हा जो पाया ज्ञानेश्वरांनी घालून दिला 700-800 वर्षापूर्वी, ह्या पायाचा तुका कळस आहे. आणि या कळसानीच ज्ञानदेव आणि तुकाराम असे आपल्याकडे सगळे वारीमध्ये टाळ घेत हातामध्ये जप करतात किंवा नाद करतात. हा ज्ञानेश्वर आणि हे तुकाराम यांच्यामध्ये सगळे संत आलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रा इतके संत इतर भारतातल्या कुठल्याही प्रांतात झालेले नाहीत. त्या दृष्टीने आपण सुद्धा भाग्यवान आहोत. ज्ञानेश्वर असतील, निवृत्तीनाथ असतील, संत सोपानदेव असतील आणि परत 18 पगड जातीतले संत महाराष्ट्रात होऊन गेले. ज्ञानेश्वरांनी आध्यात्मिक प्रांतामध्ये एक लोकशाही निर्माण केली, एक समानता, बंधुता, प्रेम आणलं. संत नामदेवांच्या घरात तर 14 माणसं होती, 14च्या 14 जण सगळेजणच विठ्ठलाचे भक्त होते. त्यांच्यामध्ये सगळ्यांनी अभंग लिहिलेले आहेत. संत चोखामेळ्याच्या घरात सगळ्यांनी अभंग लिहिलेले आहेत. म्हणजे एका भक्तीच्या प्रेरणेने हे सगळे संतच एकत्र आलेले आहेत. आणि अशा अनेक संतांपैकी याच्यामध्ये स्त्रियांचासुद्धा खूप मोठा वाटा आहे. खरं तर स्त्रियांना कुठलाच अधिकार नव्हता, स्त्रियांना माजघराच्या बाहेर पाऊल टाकणं नव्हतं, देवाची भक्ती करायची नाही, पती हाच परमेश्वर असं मानलं जायचं. पण या भागवत धर्माने म्हणा, वारकरी पंथाने, संप्रदायाने स्त्रियांनासुद्धा विठ्ठलाची भक्ती करण्याची प्रेरणा दिली. आणि त्यामुळे आपल्याला लक्षात येईल की अनेक संत स्त्रियासुद्धा आपल्याकडे होऊन गेल्या. अगदी आता आपण जर संत मुक्ताबाईचं उदाहरण घेतलं तर संत मुक्ताबाईचं वय किती होतं? संत मुक्ताबाईला फक्त 18 वर्षाचं आयुष्य लाभलेलं आहे. आपण विचारसुद्धा करू शकत नाही. आज आमच्या 18 वर्षाच्या मुलीला आम्हाला काही कळतंय का असं आम्ही म्हणतो, परंतु जर तुमच्या लक्षात आलं असेल की संत मुक्ताबाईचे शिष्य कोण होते, तर 1400 वर्षाचा चांगदेव हा 14 वर्षाच्या मुक्ताबाईचा गुरु होता. म्हणजे आपण बघतो की 1400 वर्षाचे चांगदेव हे शिष्य आणि मुक्ताबाई 14 वर्षाची त्यांची गुरु. म्हणजे ही जी एक क्षमता आहे, ही जी एक ताकद आहे, हा जो एक अध्यात्माचा महत्त्वाचा भाग आहे, हा संत मुक्ताबाईच्या जीवनातला आहे. स्त्रीमध्ये केवढी शक्ती आहे, स्त्रीमध्ये केवढी क्षमता आहे. मला तर खरोखर मुक्ताबाईचं इतकं आश्चर्य वाटतं की तिने ज्ञानेश्वरांना समजावून सांगितलेलं आहे. आपल्याला माहिती आहे ताटीचे अभंग ज्यावेळेस एकेकाळी तो काळही तसा होता 800-900 वर्षाचे. आजही आपण म्हणतो की समाज एखाद्याला हीन समजतो, त्याला त्याचा अपमान करतो. तसाच ज्ञानेश्वरांचा कुणीतरी अपमान केला, संन्याशाचा पोरगा आहे, तुझी सावली पण पडायला नको, आणि त्याचं ज्ञानेश्वरांना वाईट वाटतं आणि ते दार लावून बसतात. त्यावेळी आपली मुक्ताबाई ज्ञानेश्वरांची समजूत काढते. आपल्याला माहिती आहे मुक्ताबाईचे ताटीचे अभंग, मुक्ताबाईचे अभंग किती आहेत? अतिशय कमी आहेत, पण त्याच्यातले सर्वोत्कृष्ट अभंग जर कोणते असतील तर ते ताटीचे अभंग आहेत. या अभंगातून मुक्ताबाई ज्ञानेश्वरांना समजून सांगते, अहो क्रोधे यावे कोठे, अवघे आपण निघोटे. ती असं म्हणते की क्रोधाने कुठं जायचंय, राग कुणाला यायला पाहिजे? राग सामान्य माणसाला यायला पाहिजे. आपण कसे आहोत? तर आपण मुळामध्येच आपण चांगले आहोत. जो चांगला असतो त्यांनी कमीत कमी राग आणला पाहिजे. मुक्ताबाई त्यांच्या अभंगात म्हणते, जीभ दातांनी तोडली, जीभ दातांनी चाविली, कोणी बत्तीशी तोडली, थोडे दुखावले मन पुढे उदंड सहाणे. आपल्या दातांनी जर आपली जीभ जर काही चावली गेली, जिभेला इजा झाली, तर आपण काय जीभ तोडून टाकतो का? नाही, आपण जाऊ दे म्हणून सोडून देतो. तशी काही माणसं सोडली पाहिजेत. तुम्ही प्रत्येकालाच जर विचार करत बसला तर तुम्हाला जगणं कोठे होईल. चणे खावे लोखंडाचे मग ब्रह्मपदीनाचे. माणसाला मोठेपण एकदम काही मिळत नाही, जादूनी मिळत नाही. अलीकडे आम्हाला असं वाटतं की सगळ्या गोष्टी एका रात्रीत व्हायला पाहिजेत. काल आम्ही काहीतरी तूप खाल्लं की आज आमचं रूप बदललं पाहिजे, अजिबात नाही. चणे खावे लोखंडाचे तेव्हा ब्रह्मपदीनाचे. म्हणून ती असं म्हणते, ज्ञानेश्वरांना समजावून सांगते आहे की शुद्ध भाव ज्याचा झाला दुरी नाही देव त्याला. देव कुणाजवळ जातो? देव कुणाजवळही जात नाही ज्याचा भाव शुद्ध आहे. आपण आता वारीतल्या तर अशा अनेक गोष्टी आज सोशल मीडिया आहे, फेसबुक, व्हॉट्सॲपवर आपल्याला अनेक अनुभव लोकांचे येत आहेत. अगदी कालच मी वाचलं एकाचं की एकाने असं सांगितलं की त्याची चप्पल तुटली होती, तो तो देवाला म्हणायला लागला की माझी चप्पल तुटली आहे, काय करू, कसला रे तू, मला आता कसं चालू, मी काय करू. मग वाटेत त्याला एक चप्पल शिवणारा दिसतो, त्याच्याकडे तो जातो आणि अरे माझी चप्पल शिवून दे, मी वारीला चाललो, सगळे पुढं निघून गेले, मला चालता येईना, काय करू वगैरे. तो इतकी तक्रार करतो आणि मग तो म्हणतो आणा की मी शिवून देतो, कशाला काळजी करता, पैसे पण घेत नाही, मी वारकऱ्याकडनं पैसे घेत नाही म्हणतो. आणि चप्पल शिवून दिल्यानंतर तो त्या काय म्हणतो त्याला की मी माझा एक निरोप पांडुरंगाला द्या. तो म्हणे काय सांगायचं आहे, त्याला सांगा की पुढच्या जन्मी मला चांगले पाय दे. आणि मग तो बघतो तर त्याला दोन्ही पाय नसतात. मग त्याला पश्चाताप होतो की मला पाय चांगले आहेत, एक चप्पल तुटली तर मी स्वतःला किती अभागी समजायला लागलो, हा काय असेल. असे अनेक अनुभव तुम्हाला वारीमध्ये येतात. याला कारण आहे की आमच्या संतांची जी शिकवण आहे त्या शिकवणीचं आम्ही आचरण केलं पाहिजे. सगळ्यांनीच हेच सांगितलेलं आहे. जसं मुक्ताबाईंनी ज्ञानेश्वरांची समजूत नाही घातली, त्यांनी तमाम समाजाला सांगितलेलं आहे की माणसांनी जगावं कसं आणि माणसांनी वागावं कसं. अगदी चांगदेव ज्यावेळेस ज्ञानेश्वरांना भेटायला आले त्यावेळी त्यांना प्रश्न पडला होता, भेटायला जायच्या आधी त्यांना कळवावं की मी कसा येऊ म्हणून. आणि त्यावेळेस असं म्हणतात की चांगदेवांनी मग त्याला एक पत्र लिहायचं ठरवलं होतं, पण पत्र लिहिताना पहिल्यांदा मायन्यामध्येच ते अडकून पडले, कारण त्यांना नमस्कार लिहावा की आशीर्वाद लिहावा हे चांगदेवांना कळेना 1400 वर्षाच्या, कारण ज्ञानेश्वर 16 वर्षाचे आणि त्यांनी रेड्याच्या तोंडून वेद म्हणवलेले आहेत. मी सापाला वाघाला माझ्या हातामध्ये खेळवत होतो, पण ज्ञानेश्वर मी कुणाच्या तोंडून काही असुद्धा काढू शकलो नाही आणि ह्यांनी रेड्याच्या तोंडून वेद म्हणवले, मग मी त्याला आशीर्वाद कसा देऊ, इतका तो मोठा आहे. बरं नमस्कार लिहावा तर तो इतका लहान आहे वयाने आणि मी इतका मोठा आहे. शेवटी चांगदेवानी कोरं पत्र पाठवलं, तेव्हा मुक्ताबाईंनी सांगितलं कोरा ते कोरा आहे हा चांगदेव, याला आत्म्याचं ज्ञान झालेलं नाही आहे. आत्मा महत्त्वाचा आहे, व्यक्ती महत्त्वाची नाही आहे. आणि आत्मा म्हणजे काय, तर आत्मा म्हणजे तुमचे चांगले विचार, तुमचं शुद्ध मन. आणि हे मुक्ताबाईला माहीत होतं. अगदी संत नामदेवांविषयी असं सांगितलं जातं की संत नामदेवांनी अगदी लहान असताना <clears throat> विठोबाला जेवू घातलं होतं. ज्यावेळी त्याचे वडील म्हणाले की जा आणि नैवेद्य दाखवून ये, त्याला वाटलं नैवेद्य दाखवला म्हणजे विठ्ठल जेवणार, आणि तो तिथंच बसला, जेवल्याशिवाय मी हलणार नाही. शेवटी पांडुरंगाला जेवावं लागलं. आणि मग वडील म्हणाले नैवेद्य काय केला, तो म्हणे पांडुरंगाने खाल्ला, माझा तर कधी खात नाही, तुझा कसा खाल्ला. आणि मग कळलं त्याला की पांडुरंगाने नामदेवाच्या भक्तीला प्रसन्न होऊन नैवेद्य खाल्लाय. आणि याचा थोडासा अहंकार नामदेवाला झाला होता. आणि म्हणून ज्यावेळेस हे संत ज्यावेळेस आळंदीहून पंढरपूरला गेले तर असं म्हणतात की नामदेवानी ज्ञानेश्वरांना निवृत्तीनाथांना नमस्कार केला नाही, ज्ञानेश्वरांनी नामदेवाला नमस्कार केला.
निवृत्तीनाथांनी नामदेवाला नमस्कार केला, पण नामदेवाने उलटा नमस्कार केला नाही. तेव्हा मुक्ताबाईच्या लक्षात आलं की ह्याला अहंकार झालेला आहे. लक्षात ठेवा की देवाच्या भक्तीमध्ये अहंकार चालत नाही. तुम्हाला अहंकार झाला की तुम्ही देवापर्यंत जाऊच शकणार नाहीत. आणि मग त्याचा अहंकार दूर करण्यासाठी मुक्ताबाईंनी गोरोबा काकांना बोलवलं, कारण ते वयाने ज्येष्ठ होते. आणि त्यांना असं हातामध्ये एक थापटी देऊन सांगितलं, कोणाचं मडकं कच्चं आहे बघा. आणि मग असं गोरोबाने प्रत्येकाच्या डोक्यावर थापलं आणि नामदेवाच्या डोक्यावर सांगितलं की याचं मडकं कच्चं आहे. याला कारण आहे नामदेवाने गुरु केला नाही. गुरुशिवाय आमच्याकडे पुढे जाता येत नाही. प्रत्येक ठिकाणी गुरुच महत्त्वाचा आहे. ज्ञानेश्वरीमध्ये गुरुगौरव तर इतका केलेला आहे ज्ञानेश्वरांनी की ते गुरुवर्णन आपण थक्क होऊन जातो. म्हणजे सगळ्या उपमा गुरुला त्यांनी दिलेल्या आहे. सूर्य असेल, चंद्र असेल, प्रत्येक उपमा गुरुला दिली. इतकं गुरुचं महत्त्व या भागवत धर्मामध्ये किंवा वारकरी संप्रदायामध्ये आहे. मुक्ताबाईप्रमाणेच आपल्याला माहिती आहे जनाबाई. जनाबाईची तर आपल्याला कहाणी माहिती असेल की ते गंगाखेडचे जनाबाई, दामा आणि कुरुंड तिच्या आईवडिलांचं नाव. आणि लहानपणीच आई वारल्यानंतर त्यांना मुलीला सांभाळणं होईना. पंढरपूरला आल्यानंतर त्यांनी दामा शेटजी म्हणजे नामदेवांच्या घरी ह्या मुलीला दिलं. त्यावेळी जनाबाई किती वर्षाची होती? 5 वर्षाची असेल, 5-6 वर्षाची. आणि नामदेवा अगदी नुकतेच जन्मले असतील. नामदेवाला तिने कडेवर घेतलेलं आहे, खेळवलेलं आहे. आणि एक घराला काम करणारी मुलगी हाताखालची म्हणून जनाबाई त्या घरामध्ये राहिली. 14-15 माणसं, 17 माणसं होते नामदेवांच्या घरी. आणि सगळ्या जणांची कामं करायचे, दळण करायचं, त्यावेळी तर जात्यावर दळणं होते, कांडण करायचं, नदीवरनं पाणी आणायचं, इतकी कष्टाची कामं ही करायची. पण तिला कोण आहे? आई नाही, वडील नाही, बहीण नाही, भाऊ नाही, लग्न झालं नाही, कोणीच प्रेमाचं नाही. मग कोणाचा आधार घेणार ती? तिने पांडुरंगाचा आधार घेतला. आणि हा पांडुरंग असं म्हणतात की जनाबाईला इतकी मदत करायचा की झाड लोट करी जनी केर भरी चक्रपाणी, पाटी घेऊन या शिरी देऊन या टाकी दुरी, ऐसा भक्तीसी भुलला काय उतराई होऊ तुला. प्रत्येक गोष्ट तो तिला मदतीला करायचा. मला तर एक तिचा अभंग आहे की तिच्या डोक्यात गुंता झाला तर पांडुरंग येऊन तिचे केस विंचरत होता, तिच्या डोक्याला लोणं लावत होता. तिला गरम पाणी होतं तर आता विसाणाला थंड पाणी कुठं आणावं असं ती विचार केला तर पांडुरंग घेऊन आला. म्हणजे इतका तिच्या पाठीची सावलीसारखा तो राहिला आणि म्हणून जनाबाईचं जीवन सुसह्य झालं. ती म्हणते, दळिता कांडिता तुझं गाईन अनंता. त्याच्यासाठी काही देवाची भक्ती करण्यासाठी तुम्ही हात जोडून देवापुढे बसलं पाहिजे या मताचे कुठलाही संत नाही आहे. संत म्हणतात तुम्ही काम करत नामस्मरण करा, तुमच्या तोंडात अखंड देवाचं, विठ्ठलाचं, पांडुरंगाचं नाव राहू द्या.
कामं करत, कष्ट करत करा. धुणे घेऊन काखेसी जनी गेली उपवासी. एकदा ती न खाता पिता गेली तर लगेच विठ्ठल तिच्या मागे गेला आणि म्हणाला, मला का टाकलं, मला सोडून का गेलीस, मी येतो ना तुझ्या मदतीला. आणि मग ती म्हणते, अरे कशाला आलास तू, जाऊ लवकर जा देवळामध्ये, परत लोक म्हणतील कुठं गेला म्हणून. पण तो म्हणतो, नाही नाही, तुला मदतीला मी आलो, तुला मदत केल्याशिवाय मी जाणार नाही. ती उपाशी आहे याचं त्याला दुःख वाटतं. हा पांडुरंग हा सगळ्यांच्या जीवाभावाचा सखा आहे, तो त्यांचा मित्र आहे, तो त्यांचं सर्वस्व आहे. जे काय बोलायचं असेल ते पांडुरंगाशी बोलायचं. आणि म्हणूनच सगळ्या जणींनी, म्हणजे सगळ्या संत स्त्रियांनी म्हणा किंवा संतांनी पांडुरंगाला आपलं दैवत मानलं. जसं आता जनीनी त्याला मित्र मानलं, सखा मानलं, भाऊ मानलं, वडील मानलं, सगळं मानलं, तसं आमच्या ज्ञानेश्वरांनी त्याला आपली प्रेयसी मानलेलं आहे. आपल्याला माहिती आहे त्यांची विरहिणी जी गीतं आहेत त्याच्यात मधुरा भक्ती आपल्याला दिसते. म्हणजे पांडुरंग हे दैवत आहे, तो त्यांच्या दृष्टीने सगळंच आहे. आणि म्हणूनच आपल्याला या पांडुरंगाला नुसतं त्याचं मुखदर्शन झालं तरी चालतं. कालच मी पंढरपूरवर एक लेख लिहिला. पंढरपूर या क्षेत्राविषयीसुद्धा सगळ्यांना एवढं प्रेम आहे की आम्ही पंढरपूरला जाणार. पंढरपूरची माती जरी नुसतं पाय लागले पंढरपूरला तरी सगळ्यांना खूप आनंद वाटतो. आणि म्हणून हे जे महात्म्य आहे, क्षेत्र महात्म्य आहे किंवा विठ्ठल महात्म्य आहे, हे आमच्या जीवनाचं जीवन आहे. एकदा त्याचं वर्षातून दर्शन घेतलं ना तर वर्षभर आम्हाला आनंद आनंद मिळतो. संकट आहेत, अडचणी आहेत, त्रास आहे, पण हा सगळा त्रास आमचा पांडुरंगाच्या दर्शनाने निघून जातो. कान्होपात्रा खरं तर ही एका गणिकेची मुलगी, दिसायला अत्यंत सुंदर होती. वय किती तिचं? कान्होपात्रेचं आयुष्य फक्त 14 वर्षाचं आहे. आपल्याला ते माहिती पण नाही. 20 अभंग आहे तिचे. आणि अगदी लहानपणापासून कृष्णाचा ध्यास तिने घेतला होता आणि नंतर ती विठ्ठलाचा ध्यास घेत होती. आणि या विठ्ठलाच्या भेटीसाठी ती पंढरपूरला गेली. परंतु तिच्या आईच्या मनात होतं की माझा व्यवसाय तिने सुरू करावा, कारण ती अत्यंत रूपवती होती, तिचा आवाज फार सुंदर होता, तिचे केस सुंदर होते, तिच्यात कुठलीच उणीव नव्हती. आणि हे बिदरच्या बादशाला ज्यावेळी कळलं की एक अत्यंत सुंदर मुलगी मंगळवेढ्याला आहे श्यामा गणिकेची आणि तिला आपण आपल्या दरबारात आणलं पाहिजे, ज्यावेळी सगळे शिपाई तिला घ्यायला आले त्यावेळेस ती म्हणाली की मी फक्त 5 मिनटं पांडुरंगाला भेटून येते. आणि ती पांडुरंगाजवळ जाते आणि म्हणते, नको देवराया अंत आता पाहू, प्राण हा सर्वथा जाऊ पाहे.
हरणीचे पाडस व्याघ्रे धरी येले, मज लागी जाहले तैसे देवा. ज्याप्रमाणे एखादं हरणीचं पिल्लू वाघाने धरावं तशी आता ही बादशाह सगळे माझ्या पाठीशी लागलेत आणि आता मला तुझ्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि म्हणून ती म्हणते, तुझं वीण ठाव न दिसे त्रिभुवनी, धाव हो जननी विठाबाई, मोकोलोनी आस जाहले मी उदास, घेई कान्होपात्रेस हृदयास. या कान्होपात्रेला तुझ्याजवळ घे. आणि आपला हा पांडुरंग आपल्याला माहिती आहे की भक्तासाठी तो वाटेल ते करायला तयार असतो. तो त्यांनी रुक्मिणीची पर्वा केली नाही, पुंडलिकाच्या भेटीला तो पंढरपूरला आलेला आहे. आणि म्हणून भक्तासाठी ज्यावेळेस कान्होपात्रेने ही विनंती केली त्यावेळेस तो तिला जवळ घेतलं त्यांनी. आणि असं म्हणतात की कान्होपात्रेनी पांडुरंगाच्या पायावर डोकं ठेवलं आणि तिथेच तिचे प्राण गेले. कल्पना करू शकत नाही आपण की आता मला मरायचंय म्हणून कुणी मरत नाही, त्याच्यासाठी केवढी आत्मिक शक्ती असेल जी कान्होपात्रेजवळ होती. कान्होपात्रेसारखी सोयराबाई, चोखामेळ्याची पत्नी. चोखामेळ्याच्या घरातले सगळेजण अभंग करत होते. त्याची बहीण निर्मळा ती अभंग करत होती, सोयराबाईचा भाऊ बंका त्याचेही अभंग आहेत आणि सोयराबाईचे आहेत. खरं तर चोखामेळा, सोयराबाई यांना पांडुरंगाचं दर्शन आयुष्यात झालं नाही, कारण त्यांना पायरीपासूनच सगळे परत नेत होते. पण त्यांना प्रत्यक्ष पांडुरंग बघण्याची गरजच नव्हती, कारण त्यांच्या हृदयातच पांडुरंग होता. इतकी भक्ती होती की असं म्हणतात की ज्यावेळेस सोयराबाईला बरेच वर्ष मूलबाळ झालं नाही त्यावेळी तिने पांडुरंगाला खूप विनंती केली, प्रार्थना केली, त्याच्यासाठी विनवणी केली की मला एक मूल व्हावं. आणि ज्यावेळेस ती गरोदर होती, तिची बाळंतपणाची वेळ आली, त्यावेळी अशी कथा सांगितली जाते, ह्याच्यात सत्य किती माहीत नाही, आपण ह्याच्यातली भक्ती घ्यायची, की चोखा मेळाला म्हणाला की मी निर्मळेला तुझ्या बाळंतपणासाठी घ्यायला जातो, तिला घेऊन येतो मी, असं म्हणून तो घरातनं बाहेर पडतो आणि निर्मळेकडे जाण्याच्या ऐवजी तो सरळ पंढरपूरला जातो आणि तिथंच रमतो. पण इकडं निर्मळा येते, तिचं बाळंतपण करते 8-10 दिवस आणि नंतर ती निघून जाते. आणि 10 दिवसानंतर ज्यावेळी चोखामेळा येतो आणि म्हणतो की मला निर्मळेकडे जाणंच झालं नाही आणि मी काही निर्मळेला आणलं नाही, ती म्हणे निर्मळा येऊन गेली की. ती म्हणे कोणी आणलं तिला माहीत नाही, ती 10 दिवस होती, माझं बाळंतपण केली आणि गेली निघून. आणि मग ज्यावेळी निर्मळेला विचारलं तर ती म्हणे मी पण नाही आले. आणि मग चोखामेळ्याला कळलं की माझा पांडुरंग इथं निर्मळेच्या रूपात येऊन माझ्या पत्नीचं बाळंतपण त्यांनी केलं. ही भक्ती, ही श्रद्धा, ही निष्ठा, हे प्रेम हे या संतांकडून आपण घेतलं पाहिजे. आणि म्हणून हे जे संत आहेत ह्यांचं जीवन त्यांनी सार्थक केलं. माणसाला आयुष्य किती मिळतं माहीत नाही, परंतु त्या आयुष्यामध्ये आपण नेमकं काय केलं पाहिजे हे संतांनी आपल्याला सांगितलेलं आहे. सोयराबाईचा अभंग तर इतका छान आहे. आधी ती सुरुवातीला तिला दुःख होतं की आम्हाला अशी वाईट वागणूक देतात, हीन देतात, आम्हाला दर्शनाला पाठवत नाही. पण नंतर तिच्या लक्षात आलं की ह्या गोष्टीची गरज नाही, आत्मा आपला एक आहे. आणि याच्यासाठीच ती म्हणते, अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, सगळे एक आहोत आम्ही. हा केवढा मोठा संदेश सोयराबाईंनी आपल्या अभंगात दिला. आणि म्हणून सोयराबाईसुद्धा खूपच आपल्याला असं दिसतं की आधी तिला वाईट वाटतं, ही न याती माझी देवा, कैसी घडे तुझी सेवा, मज दूर दूर हो म्हणती, तुझं भेटू कवण्या रीती, माझा लागताची कर, कर म्हणजे हात, शिंतोडा घेती करार, माझ्या गोविंदा गोपाळा, करुणा भाकी चोखा मेळा. हा चोखा मेळा असं जर म्हणत असेल, पण त्याच सोयराबाईंनी एक अभंग लिहिला की अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, मी तू पण गेले वाया, पाहता पंढरीच्या राया. या पंढरीला जर या रायाला, या विठ्ठलाला बघितलं तर मी आणि तू ही भावनाच निघून जाते, आपण त्याच्याशी एकरूप होतो. ही किती मोठी शक्ती आहे, किती मोठं विकसन आहे सोयराबाईचं, हे बघून खरोखर खूप आश्चर्य वाटतं. तुकारामांची शिष्य बहिणाबाई, संत तुकारामांचं आपल्याला माहिती आहे की 17व्या शतकामध्ये जगद्गुरू संत तुकाराम झाले. संत तुकाराम ही आमच्या सगळ्यांसमोर भक्तीचा एक आदर्श असल्यासारखे आहेत. संत तुकारामांनी खूप अगदी आपण म्हणूयात की सामान्य लोकांना खूप एक प्रकारची काय म्हणूयात शिकवण दिलेली आहे की पांडुरंगाचं ध्यान तुम्ही करा आणि पांडुरंगाशी एकरूप व्हा. आणि एक सगळ्या प्रकारचा एक उपदेश आपल्याला त्यांनी केलेला आहे. आणि त्यांची शिष्य संता बहिणाबाई आहे. बहिणाबाईंनी एक छान अभंग लिहिलेला आहे. बहिणाबाईंनी प्रपंचही केला आहे, परमार्थही केला. प्रपंच परमार्थ समानतेने करणारी ही संत बहिणाबाई आहे. तिच्याविषयी ती असं म्हणते, प्रपंच परमार्थ चालवी मान, तिनेच गगन झेलियेले. कोण जिंकणार आहे स्त्री, जिने परमार्थ केला आहे आणि प्रपंचही केलेला आहे. आणि म्हणून ती अशी म्हणते की शेवटी संत कृपा झाली, इमारत फळा आली, ज्ञानदेवे घातला पाया, उभारिले देवालया, नामा तयाचा किंकर, तेणे रचिले आवार, जनार्दन एकनाथ, खांब दिला भागवत. जनार्दन स्वामी, एकनाथ स्वामी, एकनाथ महाराज यांनीही पांडुरंगाची भक्ती केली. एकनाथांच्या घरी तर पांडुरंग श्रीखंड्या म्हणून काम करत होता हे आपल्याला माहिती आहे. तुका झालासे कळस, भजन करा सावकाश, बहिणी फडकती ध्वजा, निरूपण केले ओजा. संत बहिणाबाई स्वतःला पताका म्हणून घेते या सगळ्या भागवत धर्माची. आणि अशी ही भागवत धर्माची पताका अगदी आता कालच तुम्ही बघितलं, इंग्लंडमध्ये आपल्या पादुका गेलेल्या आहेत आणि सगळ्या पूर्ण जगावर एक प्रकारचं विश्वबंधुत्व निर्माण करण्याची ताकद या संतांमध्ये आहे. पसायदाना ही विश्वप्रार्थना जगाची प्रार्थना होणार आहे, झालेलीच आहे. आणि हाच हा धर्म आहे की जो सर्वांना समानता, बंधुता, प्रेम, भक्ती यांचा आदर्श घालून देतो. म्हणून आपण या पांडुरंगाच्या चरणी सगळ्यांनीच नतमस्तक झालं पाहिजे. या वारकऱ्यांना माऊली म्हणून त्यांच्याही चरणी नतमस्तक झालं पाहिजे, तरच खरं आपल्या जीवनाचं सार्थक होईल असं मला वाटतं. BR news चॅनलने आज मला इथे बोलवलं. अश्विनी माझी विद्यार्थिनी तडवळकर आणि त्यांचे सगळी ही टीम, या सर्वांनीच अतिशय चांगल्या पद्धतीने आज या वारीच्या निमित्ताने एक प्रबोधनपर विचार असा सगळ्यांसमोर मांडण्याची संधी मला दिली, त्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे. धन्यवाद. नमस्कार.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.